नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे खिडकाळीच्या मैदानामध्ये आणि नक्कीच तुम्हाला एक मैदान आठवत असेल, काही मला वाटतं 25 फेब्रुवारीला जो मैदान झाला होता भिवंडीमध्ये खासदार केसरी 3 फेऱ्याचा मैदान, त्या मैदानामध्ये 1 नंबरचा मान मिळवला होता. तोच म्हणजे रायफल आणि पक्षा मनीष रमेश म्हात्रे पडघा पनवेल या नावाने गाडी पळते आणि आज या खिडकाळीच्या मैदानामध्ये पण एक चांगलासा गुलाल घेतलेला आहे, चांगलासा विजय मिळवलेला आहे त्याही. तर त्यांच्याशी बोलूया. सर्वात आधी दादा तुम्हाला अभिनंदन, आज चार चाकीचं मानकरी झालं तुम्ही आणि आज एक चांगलासा गुलाल घेतलेला आहे, काय सांगाल?
धन्यवाद. आज चांगलाच गुलाल घेतला. तर तुम्ही तर बघत असाल लहानच सगळी पोरं आहेत. आम्ही टेस्ट जवळ गेलेलो, ते बोललं का मैत्रीपूर्ण शर्यत करूया आपण, आम्ही बोललो चला करू मग.
तर मित्रांनो या ग्रुपची एक खासियत आहे, फक्त मला वाटतं 10 ते 15 जण येतात आणि छोटी छोटी मुलं आणि खूप गरीब घराण्यातून सर्व मुलं आहेत आणि गाडी पळतंय, मुंबईला खूप नाव होत आहे. चला आता त्यांच्याशी आपण बसून बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आताच मगाशी आपण छोटासा एक इंट्रो घेतला आणि मगाशी तुम्ही म्हटलं की आम्ही खूप कमी मुलं आणि एक छोटी छोटी मुलं म्हणजे तुमचं एक युवा पिढी म्हणजे म्हटलं तरी काय हरकत नाही, या बैलगाडा क्षेत्रामध्ये तुम्ही एक तरुण पिढी आणि तुमच्या माध्यमातून ही जोडी पाहायला मिळतं आम्हाला पळताना प्रत्येक मैदानामध्ये गुलालाचं मानकरी होता. किती जण आलेत आज दाखवा मला.
तर बघा ना, आम्ही 7-8 ते किती 15 जणच आहेत, ही लहानच आहेत सगळी, एक पण तुम्हाला मोठा कोण दिसणार नाही, सगळी सर्व लहानच आम्ही.
आणि आजचं नियोजन कसं काय केलं तुम्ही?
आणि नियोजन आम्ही करूनच आलेलो घरी, का आमची घरचीच गाडी पलतं, आपल्याला काही कोणचं पायऱ्या नसतं काय नसतं, आम्ही घरचीच गाडी पलतं. आम्ही फक्त टेस्ट जवळ गेलेलो, त्याही फक्त आम्हाला विचारला का आपण शरद खेळायची का मैत्रीपूर्ण खेळू, मग आम्ही शरद खेळलो त्यांच्याशी.
मला वाटतं समोर मग खूप मोठी गाडी होती, आपला निया श्यामशेठ दलवी देवरुंग यांचा लक्ष आणि चिखलेकरांचा तेजा, खूप चांगली गाडी पळते ती पण, काय बोलाल त्या गाडीविषयी दोन शब्द?
मोठी होती आणि तेजा होता चिखल. हां, ती पण गाडी पलते, चांगलीच पलते. आता लक्षात आता किती लयच मोठं नाव आहे, तर आम्ही त्यांच्याशी खेळायला बोलल्यावर लयच आम्ही म्हणजे कसं लहान आहेत बोललो, आम्ही पण त्यांच्याशी खेळायला घाबरत होतो का नको त्या गाडीचं नाव आहे. एक मैत्रीपूर्ण खेळलो आम्ही, का जिंकलो आम्ही.
पण गाडी छान पळाली तुमची आणि गाडीच पळते मुंबईला.
हो.
मुंबईला आत्ता या गाडीची खूप चर्चा आहे, पायऱ्यांच्या पण खूप साऱ्या मागण्या होतात, पण तुमचं काय म्हणणं आहे?
नाही ना, आम्ही घरचीच गाडी पळवतो.
घरचीच गाडी पळवता. आता पुन्हा आज मला माहिती त्या बैलांविषयी आज.
बैलांविषयी काय द्यायची माहिती, ते काय करून दाखवतात त्यांच्या जिद्दी हो. आपण काय तसला काही करत ना, त्यांच्या ताकद आहे ते करून दाखवतात का आम्ही आमच्याच बारके पोरांसाठी पालतात ते.
बरोबर आहे. आणि छोटी छोटी मुलं आहेत, मला वाटतं शाळा आज सुट्टी आहे म्हणून आहेत, शाळेत जातात का सर्वजण?
सगळी जातात.
जातात ना, कारण आपला यो बिंजोरचं क्षेत्र आहे ना हा.
हो, तो 10वीला आहे, यो 8वीला आहे, तो 11वीला आहे, यो शाळा सोडलेली आहे.
सोरलेली आहे का? म्हणजे आपला हा बिंजोरा क्षेत्र आहे ना, हा क्षेत्र आहे, हा पैशाचा क्षेत्र आहे, हा गोलालाचा क्षेत्र आहे. याच्यामध्ये पहिले आपल्याला आपल्या भविष्य घडवायला लागेल, त्याच्यानंतर हा क्षेत्र करावं लागेल. आणि मला वाटतं तुम्ही तर त्या याच्यातून निघून गेल्यात, आता तुम्ही तर शाळा नाही शिकले समजा, कमी शिकल्यात, पण तुमच्या माध्यमातून तुम्ही काय एक असा मेसेज देणार की मुलाही तुमच्या म्हणजे असं सर्व तरुणच्या करावं?
जायलाच पाहिजे सर, शाळा शिकली तरच मोठा होईल ना माणूस, तसं थोडी नाही येणार आहे. मग लिवायचं काय आपण, शाळा नाही शिकली तर आपलं स्वतःचंच नाव न लिहिता आलं तर.
बरोबर आहे. आणि आज रायफल आणि पक्ष पुन्हा गाडी पलवली, ड्रायव्हर पण तुमच्या घरचाच, काय बोलाल?
ड्रायव्हर घरचाच असतं आमचं नेहमी, सगळं आम्ही काहीच कोणचं घेत ना. रिंगी आमची, बाईला दोन्ही घरचीच, ड्रायव्हर घरचा, तो कुठं जाईत ना आमची गाडी जमल्यावर.
पोरा पण घरची.
सगळी घरचीच, बघा ना तुम्ही, आम्ही सगळी घरचीच आहेत.
म्हणजे जास्त नाही, भरपूर साऱ्या गाड्या येतात, मी बघतो ना, मोठी मोठी बैलं असतात. मागं पण तुमची मी मुलाखत घेतलेली खासदार केसरीला. आमची गाडी सेमीला गट निघाला तेव्हा त्यावेळेला आमच्याजवळ खाली 2 ते 3 मुलं होती.
हो
त्याच्यानंतर सेमीला आमच्या घरच्या काही 4-5 मुलं आली, 7-8 जणं झाली.
हो.
त्याच्यानंतर बोलतो फायनलला सर्व लोक आमच्याजवळ आली, तो आनंद वेगळा होता.
तो आनंद होता का आम्हाला सेमी निघले तेव्हाच आम्ही आनंद केलेला का आता बरं काय इतकी मोठी नंदी होते तिथे काय आपल्याला बरं आता किती काय नंबर होऊन दे तरी आपल्याला बास. पण तिथे रायफलनी करून दाखवला का तुम्ही आले इतके लांब मना घेऊन का मी तुमच्यासाठी मी पण करून दाखवेन का काहीतरी आहे.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आज 4 चाकी मिळाली तुम्हाला, काय वाटतं अभिमान या गोष्टीचा?
आता अभिमान तर आहेच, दररोज तिच्यातच फिरता,
त्या गाडीमध्येच फिरतात.
त्याच गाडी आम्ही सगळी लहान पोरांसाठीच ठेवली ती.
आणि तुमचा हा ग्रुप कसा निर्माण झाला, म्हणजे काय बोलाल?
ह्यो ग्रुप आमचा काय पहिलेपासूनच आहे. आम्ही सकाळचे उठलो सगळी आता बाईला बाहेर करायची, खायला पाहायला टाकायचं बस, नंतर दुपारी ठेवायची आतमध्ये, परत संध्याकाळी परत एकत्र होतं सगळी.
म्हणजे गाडी संध्याकाळी घरी गेल्यानंतर पुन्हा एकत्र होतात आणि तिथं थोडाफार म्हणजे काय नाश्ता वगैरे येते असतील.
हा, नाश्ता तर असतंच.
जी जोडी पळतोय ना, या जोडी मुंबईला आता चर्चा आहे. तर आता तुम्ही सांगितलं मगाशीच की आम्ही गाडी घरचीच पळवतो, भविष्यामध्ये कदाचित तुम्हाला वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पण पळावं लागेल, काय बोलाल?
अजून घरी एक दोन नंदी आहेत, त्यांच्यासोबत पण आम्ही टाकतोय ना, फेर रेसल चालूच आहे. अजून एक लहान वासरू आहे त्याला पण ट्रेन करायचं चालू आहे अजून.
आता खासदार केसरी झाल्यानंतर हा कितवा गुलाल आहे?
यो तिसरा
तिसरा गुलाल आहे. म्हणजे 3
एक मैदानातली रिटर्न गेलो आम्ही.
नाव दिला होता का?
हां,
म्हणजे त्याच्यानंतर एक मैदानामध्ये तुम्ही गेले तिथं नाव दिला होता, नाव नाही फिरला तुमच्यावर.
नाही,
आणि त्याच्यानंतर आता पुन्हा 3 वेळा गाडी पळाली आणि तिन्ही वेळा गुलाल झाला, म्हणजे गुलालाची गाडी आहे.
तिन्ही फेऱ्या गुलाल गुलालाची.
आपले मुंबईचं नाव होतंय पूर्ण आज अखंड महाराष्ट्रभर ना. तुम्हाला मला वाटतं आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून फोन आला असतील पायऱ्यांसाठी.
लय आलं फोन, बोलवतात पण आम्हाला तिथं आता सागाड्यात पालवाला पण बोलवतात, या आमच्या इथं बैल घेऊन तुम्ही इथं आमच्या गोट्यावर थांबा, मैदान करून जा.
पण आता इथं खेळ चालू आहे म्हणून तर ती जायत ना आम्ही. आता 20 तारखेला चाललो आम्ही.
20 तारखेला जाणार आहात तुम्ही.
हां, 20 तारखेला.
आणि नेहमी तुम्ही तुमच्या माध्यमातून सांगता ना की मुंबईचा खेळ आमचा पहिला प्राधान्य असेल,
मुंबईचा खेळ सोडून आपण तिकडे कशाला जायचा? आपला खेळ आपल्या इथं जवळचा आहे, बिंजोरचा आपला यो बिंजोरचाच चालू आहे ना हल्ली.
बिंजोर संपल्यानंतर तिकडे जायचा.
हां,
आणि आज रायफल आणि पक्षा ही गाडी तुमच्या घरच्या ड्रायव्हरनी पळवली, कशी पळाली काय सांगाल गाडी?
त्याने आता काहीच ना आम्हाला बोलून दाखवला, तसाच तो गेला, गाडीच पडली, लय अंतर झाला,
अंतर झाला ना गाडीचा.
खूप अंतर झाला.
पाठीविषयी काय बोलाल?
एकच नंबर पाठी आहे.
खिडकालीच्या पाठीमध्ये काय आठवणी आहेत का आतापर्यंत?
आता आम्ही इथं आल्यावर तवशी गुलालच असतं आमचा इथं.
मागचे अड्ड्याला पण 3 आया शर्ट केलं.
हा, मागं 3 झाले, हॅट्रिक झालेली, तवा महबूब होता.
या खिडकालीच्या तो तुमचा महबूब होता तो. या खिडकालीच्या मैदानामध्ये आतापर्यंत तुम्ही सांगितलं एक मैदानामध्ये हॅट्रिक पण घेतलेली आहे तुम्ही.
हो
आणि आज एकच गाडी पळवाल का?
हो,
आज एकच ना?
एकच.
काय बोलाल आयोजकांविषयी काय बोलाल? कारण एक
आयोजक तर ते सगळं ओळखीचंच आहे ना आपलं, ते काय त्यांचा सर्व चांगला, खाली पण सगळं चांगलाच असतं.
आणि चांगला असतो त्यांचा. पार्टी होती त्याही पुढे गाडी घेऊन
गाडी पाठीमागं होती, त्याही सगळ्यांना साईडला घेतलं आणि आमची गाडी पुढं घेतली.
ड्रायव्हरविषयी काय बोलाल?
ड्रायव्हर काय, ड्रायव्हर तो घरचाच आहे, तो काहीच नाही बोलू शकत त्या दिवशी. काय
ड्रायव्हरला आपला एक बैल पळतो पक्षा.
पक्षा इतका मानतो त्याला, तो दुसरा कोणालाच नाही पळत, हरे ड्रायव्हरलाच पळतो फक्त.
या जोडीवर आतापर्यंत दुसरा वेगळा ड्रायव्हर कधी बसवले का तुम्ही?
बसवलेला
मग त्यावेळेला गाडी राहिली का गुलाला?
तेव्हा त्याचे लागलेला इथं देसाईला, तो गाडीवली पडलेला, तर त्याला आम्ही सगळी त्याला पहिले थांबला, बसशील का बसशील का, तो बोलतो नाही माझे लागले, म्हणून दुसरा ड्रायव्हर बसवला.
अरे गाडीवली भरला.
तेव्हा पक्ष थोडंसं कमी आम्हाला वाटलं पलतं, तेव्हा पण गुलाल झालेला.
तेव्हा पण गुलाल झालेला. आणि एक्झॅक्ट म्हणजे तुमचा प्रॉपर ॲड्रेस सांगा ना कुठला तुम्ही?
आम्ही proper Padgha, MIDC Taloja MIDC गाव आहे, आतमधील MIDCमध्ये गाव आहे पडघे.
Panvel. आणि ज्या वेळेला आता गाडी किती दिवसामध्ये गाडी भेटली तुम्हाला फोर व्हीलर?
15 दिवसात भेटली.
काय गावकऱ्यांचा काय प्रतिसाद होता?
लय जल्लोष केला आम्ही गावात,
सपोर्ट होता गाववाल्यांचा.
गाववाल्यांचा पण सपोर्ट होता.
आणि विशेष म्हणजे बोलण्याचं तात्पर्य असं आहे ना की ज्या वेळेला गाडी तुमचा एक नंबर झाला ना, मुंबईकरांना खूप अभिमान वाटला या गोष्टीचा.
हो, सगळी जण बोलत होती का आपल्या इथं गाडी भेटली मुंबई इथं रायगडमध्ये, तर सगळी बोलत होते की आप सगळ्यांना म्हणजे येत नुसतं फोनच करत होतं का आपल्या इथं भेटली ती महत्त्वाची झाली का. लांब नंदी कुठून कुठून आलेले, लांबून लांबून आलेले नंदी.
ते म्हणतात ना, आपलं नशीब आपलं साथ दिली ना की त्या दिवशी आपण काय पण करू शकतो.
ते काय पण होऊ शकते.
काय एखादा असं काही किस्सा सांगा ना की चला आज आम्ही मैदानामध्ये जाणार होतो पण अचानक आमचा डल्ला नाही जाणार, पण मैदानात गेलो, गेल्यानंतर काय असं वेगळं चित्र घडलं, काय असं आठवण?
आता आम्ही आजचाच विषय घ्या. आम्ही काय आता इतकी मोठी गाडी मारत आमचं काय या नव्हता. आम्ही तिथे गेलेलो नाव फिरवायला, तर ते मैत्री आहेत, आता ते मित्र आहेत, त्याही सांगितलं का आपण खेळायची का गाडी, तर आम्ही बोललो चल मैत्रीपूर्ण खेळू गाडी. आता देवरूंचा लक्ष बोललो टॉपचाच आहे हा, तर त्याच्यासोबत आम्ही विचार घेतला पहिले खेळायचा ना खेळायचा. मग आम्ही सगळे आम्ही पोरा विचार घेतला का खेळायचा, तर बोलतो खेळायचा. मग आम्ही मैत्रीपूर्ण तिथे नाव फिरवला.
म्हणजे आधी तुम्ही विचार केला की खूप मोठा बैल आहे म्हणून नाव नाही फिरवावा.
हां, म्हणून आम्ही विचार घेतला सगळे पोराई का चला करू म्हणून.
तुमची सर्वांची ट्युनिंग कशी आहे? म्हणजे आता तुम्ही सांगताना विचार घेतला तर सहमत होता का प्रत्येकजण एकमेकाला?
आता सगळे आम्ही, ह्यो मनीष बोलला आमचा, ह्यो आझाद आहे, हे बोललं बोलते चला खेळू बोलते, मग आम्ही खेळलो.
चालेल,
आम्ही कुणा सर्वांना विचारल्याशिवाय आम्ही गाडी फिरवीत पण नाही कुणा.
बरोबर आहे. आणि आता पक्ष्या रायफल पलतोय, तुमच्या दावणीचा अजून एक बैल आहे दुश्मन, तो भरपूर दिवस आता दिसत नाही,
दुश्मन तर मारलेला पक्षाने त्याला,
मग आता आहे का व्यवस्थित आहे का तो?
जास्ती मार जास्ती खालेला, थोडंसं लागलेलं त्याला, आता झाले कवर झाले त्याला.
कवर झाला,
आज उद्या उद्या आम्ही फेऱ्या टाकणार आहोत.
पेरा टाकाल. आणि महबूबची काही आठवण?
आता आठवण तर काही येतच.
एक चांगला असा म्हणजे इतिहास घडून गेला तुमच्या दावणीला महबूब.
हो.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता पक्ष्या आणि रायफलच्या गाडीवर असणारे हरीश ड्रायव्हर. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
छान गाडी पळवली. आत्ताच मगाशी बोलणं झालं माझं दादांशी की आज देवरुंगचा लक्ष खूप मोठा एक नाव आहे. आम्ही सर्वांनी विचार केला ही गाडी खेळायची का नाही खेळायची, मग सर्वांचा सल्ला घेतल्यानंतर आम्ही गाडी पळवली. गाडी कशी पळाली काय सांगाल?
आज माझी गाडी खूप छान पळाली. बैलाही पण मला संयम मस्त दिला, तसेच माझ्या मित्राही पण मला संयम दिला चांगलाच. आणि आज गाडी मस्त एवढी मोठी गाडी मारली मी आज, भरपूर मोठी गाडी मी आज खेळलो, मस्त चांगली गाडी खेळलो मी आज.
ड्रायव्हर असताना ना आता ड्रायव्हरांची पण एक जबाबदारी आहे. डोक्यामध्ये हेल्मेट आता तुम्ही बघत असाल, ज्ञानी मामा असतील, आपले प्रवीण ड्रायव्हर असतील, बाबू ड्रायव्हर असतील, प्रत्येकाने डोक्यामध्ये आता हेल्मेट घातले तर तुमची पण एक जबाबदारी आहे.
हो, माझी पण एक जबाबदारी आहे. मी पण हेल्मेट सांगितलं आहे, असं काय <coughs> माझा पण हेल्मेट 2 दिवसात येणारच आहे आणि मी पण हेल्मेट घालूनच गाडी हाकलणार आहे.
नक्कीच. आणि काय बोलाल, फाटी पळण्यासाठी खिडकाळीची फाटी तुम्ही ड्रायव्हर असताना काय बोलाल दोन शब्द?
खिडकाळची गाडी चांगलीच आहे, नियोजन पण त्यांचा चांगलाच होता आजचा, खूप छान नियोजन होता.
फाटी कशी आहे पळण्यासाठी बैलांना?
फाटी पण चांगलीच फाटी आहे.
चांगलीच फाटी आहे. आणि आता काही पुढचं नियोजन आम्ही दादांना विचारलं, फक्त आमच्या हरीश ड्रायव्हरच्या मार लागला होता देसाईच्या मैदानाला, त्यावेळेलाच आम्ही दुसरा ड्रायव्हर बसवला. काय बोलाल?
मी आज मला 8 दिवस झाले, 8 दिवसातून आज मी गाडीवर बसलो. मला देसाच्या अड्ड्यावर मार बसला म्हणजे ती माझीच चुकी होती. माझे मित्राही पण सांगितलं मला, खूप सांगितलं की नको बसू त्या गाडीवर, नको बसू, आपली गाडी मागं आहे तर तू त्या गाडीवर का बसतो. पण ते काय योगायोग असते कोणाचा, ते काय घडलेलंच असते, तो होतंच बोलावा. पण मला जास्त जास्त म्हणजे संयम भेटला तो पवन भोईरचा, कारण पवन भोईर, मनीष म्हात्रे याही मला तिथून म्हणजे ज्या ज्या गाडीत मला मार बसलाय ना त्यांनी आजपर्यंत मला फोन ना गेला काय ना, पण जसं मी पडलो तसं माझे सर्व माझेच गाडीचे घरचेच सर्व माझे मित्र भाऊ त्याही पहिले मला उचलला. आणि दवाखान्यात पवन, निखिल म्हात्रे, मनीष म्हात्रे याही पहिले मला दवाखान्यात नेला. आणि ज्याने ज्या ज्या गाडीत पडलो त्यांनी मला एक फोन ना केला, बाबा तुझे लागलं आहे काय लागले कसा काय, त्यांनी काहीच मला विचारलं ना आजपर्यंत.
बघा ना, आता दादांनी सांगितलं की आमची एकता आहे. आता मगाशीच आम्ही बोलतो सल्ला घेतला, तशी त्यांची एकता आहे, तुमची सर्वांची एकता आहे. म्हणून तुम्हाला थोडा मार लागला होता, पण तुम्हाला चटक्यान लगेच तेही दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले किंवा काही उपचार केला, तर यालाच एकता म्हणतात. आणि असंच राहावा माझं तर म्हणणं आहे तुम्ही सर्वही.
माझं म्हणणं तर एवढाच की मी कुठल्या पण गाडी म्हणजे आमच्याच गाडीचा ना विषय, मी कुठल्या का ना गाडीवर बसवतो किंवा मला मार कोणाच्या तरी गाडीवर मी कोणाच्या पण गाडीवर बसतो, कोणाच्या पण गाडीवर पडलो तरी ही यांना जसं यांना समजतात ना, ही स्वतःची आपली गाडी खाली असली ना तर ती गाडी सोडून मना उचलण्यासाठी येतात. यालाच म्हणजे ही एकता आहे आमची. पण दुसरं काय करतात, ज्या ज्या गाडीतून मी पडतो ना ते पहिले बैल धरायला गेले. आता देशाचाच मी अनुभव घेतला, त्यामुळं मी आज इथं फक्त मी माझी गाडी आज घरशी निश्चयच करून आलता की माझी गाडी मी खेळणार, दुसरं कोणाच्याच गाडीवर बसणार ना. कारण मी कोणाला फोन नाही करत की दादा तुझ्या गाडीतून मला मार बसले, फोन नाही काय नाही काय नाही, ज्या पडलो तर पडलो, जा विषय सोडून द्यायचा. पण मी आता इच्छाच घेतली, मी माझ्या आमचीच म्हणजे 2-3 गाड्या आहेत, ही एक पक्षी आणि रायफल पळते, तसं दिलीप शेठ खानावकर यांचा वायर पळते, या 2-4 गाड्या आहेत ना, याच मी आता गाड्या पळवणार आहे, दुसऱ्यांच्या कोणाच्या गाड्यावर बसणार नाही. जसं कोलवडचा किशोर भोईर यांचा सुंदर, अशी ठराविक बैल आहेत माझ्यावर, 5-6 गाड्या आहेत, याच गाड्यांवर मी बसणार आणि याच गाड्या मी हाकलणार.
चालेल. आणि जास्त तुमची पण वेळ नाही घेत. आणि माझा एक तुम्हाला एक या राहील मेसेज राहील की जसा हेल्मेट आला ना, हेल्मेट आल्यानंतर तुम्ही पण हेल्मेट घाला.
हा माझा हेल्मेट आता येतेच आणि मी 2 दिवसातच हेल्मेट घालून मी पण गाडी हाकलणार. ज्ञानी मामाचा पण मला फोन झाला की तू हेल्मेट नाही घालस काय कारण काय, ज्ञानी मामाला मी पण सांगितलं की मला पण माझा पण हेल्मेट येते आणि मी पण हेल्मेट घालूनच गाडी याच्या पुढे हाकलणारच आहे.
चालेल, धन्यवाद. आणि चला आता तुम्ही दुसरी गाडी नाही करत, लवकरच घरी जावा आणि आनंद साजरा करावा.